शुभ सकाळ सगळ्यांना. आता का तर मी हा व्हिडिओ सकाळी सकाळी काढतीया. ही काय माझा नाश्ता झाला, जेवण झालं. आता तुम्ही मला म्हणताल एवढ्या सकाळी सकाळी जेवण केलं, तर जेवण नाही केलं, ह्यांचा डबा दिला या. आणि आमच्या दोघांचा पण नाश्ता झाला, हे गेलेत कामाला निघून. पण सुट्टी असली ना की माझं दिवसभर काम चालत या. आता सुट्टी कुणाला, तर थांबा तुम्हाला दाखवते. ह्या बघा, ह्या आपल्या कारागिराला सुट्टी असली ना शाळेला की माझं दिवसभर कामच उरकत नाही, उठतच नाही, झोपत नाही लवकर. आता आवाज देऊन देऊन मी तर कदरून गेली या. पण हे काय उठाना तर थांब थांबच म्हणत्यात. त्यांना तर काय म्हणायचंय, थंडी जेवढी पडली तर बिछाण्यातनी बाहेर निघूच वाटाना माणसाला. तर बघा, आपल्या कालच्या व्हिडिओला बऱ्याच जणांनी चांगले चांगले कमेंट केलेत बरं का. जसं की मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. थांबा मला थोडा वेळ बसू द्या, उभं राहून राहून माझं पाय दुखायला लागलं. पहिलं तर तुम्हाला व्हिडिओ सांगते मी काय होता ती. ह्या बघा, ही जी पांढरी दिसते का नाही, ही पाण्याची टाकी आहे. आणि ही टाकी जर गच भरली की मग ते घरामध्ये पाणी होतं या, त्याच्यावरती लय लक्ष ठेवायला लागत या. असं व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हिथं आल्याला दहा तारखेला कंप्लीट आम्हाला एक महिना झालं. एक महिन्यामध्ये ही दोनदा अशा घटना घडलेल्या आहेत. तर मग ते मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओद्वारे. तर त्याच व्हिडिओला आपल्या कालच्या असं कमेंट आलेलं आहे की तुम्हाला लक्ष काय होतंय ठेवायला. दुसऱ्या अनेक जणांनी असे कमेंट केलेले आहेत की ताई तुम्ही रूम दुसरी का बघा. तर तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते ते तुम्ही कमेंटद्वारे मला म्हणजे विचारायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच मी व्हिडिओद्वारे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते बरं का. तर बघा, तुमच्या पहिल्या कमेंटचं मी असं रिप्लाय देते. म्हणजे हे बघा, आता एकच महिना झाला आम्ही इथं येऊन आणि रूम शिफ्ट शिफ्ट करणं दुसरीकड एवढं काय सोपं नाही. लय बेजारी होती या. बरं माझी नाही होती एवढी बेजारी, पण ह्यांची लय बेजारी होती. आणि ह्यांचं कसं आहे, आम्हाला जर कुठल्या रूममध्ये नेऊन टाकलं ना की हे बळ ही तिथलं हाल सोडत नाही. मग तिथं कितीही प्रॉब्लेम येऊ दे, कितीही आडी अडचण येऊ दे, बरं ह्यांना पण माहिती आहे ना की घरामध्ये असं दोनदा प्रॉब्लेम झाल्यात, तरी पण हे अजिबात हे कान हलावलं नाही ह्यांनी. बरं निदान एवढं जरी म्हणलं असतं ना की ठीक आहे थोड्या दिवसांनी आपण करू खाली रूम, पण हे एका शब्दाने पण काय बोललं नाही. तर हे हे वरून मला उलट मला काय म्हणतात, तूच बघितलीस ना रूम, मी काय करणार आता, हाय का आता, आता काय बोलावं. मग हे एवढं शक्य नाही बरं का माझ्याच्याने रूम म्हणजे दुसरीकडे शिफ्ट करणं, तरी पण मी प्रयत्न करते या. रूम जर चांगली भेटली ना तर बदल रूम बदलायचा प्रयत्न करते बरं का. आणि दुसरं एक कमेंट असा आलेला आहे की तुम्हाला लक्ष काय होतंय ठेवायला, तर तुम्हाला सांगू का खरं, ह्या बघा मी पोरांना शाळेत सोडवायला जाते तर माझे कि मी कितीला जाते, पाव साडे अकरा साडे अकराला इथून मला निघायला लागत या, साडे अकराला तर यायला मला पावणे एक होती या. म्हणजे इथं आता आता लांब आहे थोडीशी शाळा, ते ही रूम आहे ना लांब आहे, तर एवढे उशीर होतं. मग तेवढ्या वेळात जर अर कुणी टाकी चालू केली, बरं तीन फॅमिली आहेत, मी धरून तीन फॅमिली आहेत, कुणी जरी चालू केली आणि असं नाही की माणसाच्या लक्षामध्ये राहतंयच ती बंद करायची, लय ह्या कुठं नसतो या टाकीचा, बाहेर टाकी असलेलं तर काय प्रॉब्लेम नाही, बाहेर म्हणजे वायालाच फक्त जातंय पाणी, लुस्कान काय होत नाही. पण ही घरात अशी टाकी असल्यावरती लुस्कान लय होती या, म्हणजे इतकं. आणि जे राहतंय ना तिथं फॅमिली, आता मला माहिती आहे किती त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. आता आमचं तर बघितलं ना काल कसं किती प्रॉब्लेम मध्ये किती प्रॉब्लेम, म्हणजे मी तर काल ते पाणी बघून अक्षरशः रडले की घरामध्ये एवढी अशी लुस्कान होती या. तर प्रत्येक वेळेस आपण सांगून नाही ना जाऊ शकत ह्यांना की नाही नाही मी इकडं चालले म्हणून आणि मी एवढ्या वेळात येणार आहे. मग आपल्यासाठी त्यांची पण कामं खुळबून राहतात ना आपल्यासाठी, बरोबर का नाही. जर मी कुठं बाहेर गेले त्यांचे त्या टाकी टाकीत पाणी नसलं तर मी कुठं बाहेर गेले तर मी येस पण त्यांना तसं ते काम तसंच ठेवून बसायला लागलं ना माई वाट बघत. मग हे पण आहे ना महत्वाचं. बरं आता एक शाळेत नेणं सोडवणं म्हणजे एक दीड तासा एक तासामध्ये मी येते जाते, पण समजा मी गावाला गेले कुठं आणि गावाला गेले दोन तीन दिवस तरी माणूस येतंय का घरी, आणि मग त्यावेळेस मग कशी काय परिस्थिती होणार. परिस्थिती म्हणजे घरात सगळं पाणी पाणीच होऊन बसतं ना, घरी घरात कोणच बघायला नसल्यावरती. बरं ज्या पण वेळेस हे संध्याकाळचं घरी येत्याल, मी नसल्यावरती हे घरी येत्याल आणि हे पाणी बघून जर दमलेलं माणूस जर असलं पाणी बघून त्याचं डोकं चटकल नाही तर काय होईल हा. म्हणजे हे परेशानी ही असणारच आहे. आणि थोडीशी मला पण कानवसा लागला बरं का, जे पहिले इथे राहत होते ना त्यांनी पण सांगितलं मला पाण्यामुळं खाली करतात रूम इथं, म्हणजे पाणी येतंय घरामध्ये सारखं. आणि ते रूम मालकीन मा मालकीन आता किती वेळा त्यांना तरी सांगायचं, दोन वेळा सांगितले असं जर भाडं देऊन जर असा त्रास होत असला तर शक्य म्हणजे लय अवघड आहे हो. लय म्हणजे लय प जर भाड्याने खोल्या द्यायच्या ना तुम्हाला, जे बी भाड्याने देतात ना त्या त्यांना ना व्यवस्थित करून जा द्या, कारण ती पण लोक भाडं देतात ना, बरोबर का नाही? फुकट थोडे ना राहतोय. आणि मग पैसे देऊन पण हा त्रास होत असला तर भले ज्या चार पैसे, आता मी तर हा विचार करते की चार पैसे भले ज्याच गेलेलं बरं, पण हा त्रास नसायला पाहिजे, बरोबर का नाही? तर बघा मला तर नाही वाटत ती ती काय दखल घेत्याल म्हणून टाकीची, कारण आल्यापासून मी सांगते ते नळ गळतोय घरामध्ये, नळ गळतोय, तर ते ते डोक्यात घेईनात. ती ह्या टाकीचं ते दोन चार हजाराचं काम असेल की कोण कोण मला पण नाही माहिती बरं का, कोण कोणाची कमेंट असं आलेली आहे की ते मोटर असती या, ते टाकी भरल्यावरती वाजती वाटतं, तर तसलं ते दोन तीन हजाराला तरी येत असेल तसलं वाजायचं ती, तर ते नळाचं करून येईना तर शंभर दोनशे रुपयाचं ते दोन तीन हजार कुठं खर्च करणार आहेत? हा असं पण आहे ना महत्वाचा मुद्दा, बरोबर का नाही? आपण हे पण डोक्यात घेतलं पाहिजे. तर आता बघा तुमच्या थोडक्यात व्हिडिओद्वारे मला वाटतं या उठला का, उठली बघा आताची पोरं. आता चला पोरांचं आवारते आवारते म्हणजे हे करते, त्यांना आंघोळीला पाणी देते आणि नाश्ता फाष्टा करायला पाहिजे ना त्यांचा, त्यांचं आता अकरा वाजायला आल्यात. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आणि मला म्हणजे थोडक्यात तुमच्या प्रश्नाची म्हणजे तुमचे जे कमेंट केले होते त्याच्या प्रश्नाची उत्तर मी थोडक्यात दिली आहे. तर चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. आणि चला आज दिवसभर मी व्हिडिओ काढणार आहे बरं का आज, आणि कसला व्हिडिओ काढणार आहे तो कॉमेडी व्हिडिओ काढणार आहे बरं का. तर नक्की आपल्या दुसऱ्या पण चॅनलची भेट घ्या बरं का. आणि एवढ्यातच व्हिडिओ बंद करते मग. बाय बाय, टाटा सगळ्यांना.